नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका ghotcha chota sarja काही दिवस मित्रांनो आपला मैदानात दिसत नाही. त्याचं कारण आपल्या सर्वांना माहितीच आहे की त्याच्या पायाला थोडी दुखापत झाली होती, परंतु हळूहळू मित्रांनो सर्जा आता रिकवर होत आहे. आणि मित्रांनो, एक मोठी अपडेट आली आहे सर्जाबाबत. लवकरच आपल्याला सर्जा मैदानात दिसणार आहे आणि एका टॉप पायऱ्यामध्ये दिसणार आहे. आणि त्याच्या स्पीडचा मित्रांनो अखंड महाराष्ट्र दिवाना आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरच त्या स्पीडने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणार आहे ghotcha chota sarja. तर मित्रांनो, नक्की सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार, तर जरा बघूया आणि नक्की सर्जाचा पायरा कोण. तर मित्रांनो, येत्या 16 मार्चला एक भव्य दिव्य ओपनचं 5,16,265 प्रथम पारितोषिक असलेलं मैदान जयंत केसरी मैदान कासेगाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो ghotcha chota sarja पळणार असे अपडेट आले आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप मित्रांनो बघताय खूप चांगलं आहे. तसं मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. चला तर बघूया कोण असेल घोटच्या छोटा सर्जाचा या मैदानात पायरा. तर अखंड महाराष्ट्राची A1 जोडी दशमिंद केसरी बकासूर आणि ghotcha chota sarja, Marathwada केसरी नामांकित मैदानाचे मानकरी, तसेच भरपूर मैदानांमध्ये एक नंबर केलेली A1 जोडी मित्रांनो आपल्या या कासेगाव मैदानात पलताना दिसू शकते. या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा एक संभावित पायरा आहे या कासेगाव मैदानातील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.